पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One भारत.
सफाई कामगारांच्या विविध प्रश्नांसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयावर अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सफाई कामगारांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. आज सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, महात्मा फुले चौक येथून या मोर्चाला सुरुवात होऊन महानगरपालिका मुख्यालयावर मोर्चा धडकला. केडीएमसीमध्ये कामगारांविरोधी निर्णय, सफाईच्या कामासाठी एकूण 7 प्रभागात चेन्नई पॅटर्नच्या माध्यमातून मोठा ठेका सफाई कामात आणण्याचा घातकी निर्णय घेण्यात आलाय. सफाईचे काम हे बारामाही दैनंदिन काम असल्यामुळे त्यात ठेका आणता येत नाही. तसेच Contractor Regulations and Obligation Act 1970 प्रमाणे सुद्धा अशा पद्धतीने ठेकेदारी प्रथा आणणे गैरकृत्य आहे. यासाठी महाराष्ट्र शासन, कामगार मंत्री तसेच लेबर कमिशन यांच्याकडे रीतसर तक्रार नोंदवण्यात आली आहे. मुख्य सचिव, नगरविकास प्रधान सचिव यांच्याकडे संबंधित प्रकरणावर पत्रव्यवहार करून केडीएमसीच्या सफाई कामगार विरोधी धोरणावर नियंत्रण ठेवण्याच्या बाबतीत संघटनेने लेखी प्रस्ताव सादर केलाय. लाड कमिटीच्या अनुषंगाने रोजंदारीवर सफाई कामगारांची रीतसर भरती शासनाच्या धोरणानुसार न करता करोडो अब्ज रुपये ठेकेदार कार्यपद्धतीवर केडीएमसीच्या तिजोरीतून बेकायदेशीरप्रमाणे उधळपट्टी करणे सुरू करण्यात आलंय. याबाबतीत 13 मार्च रोजी राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग अध्यक्ष, नवी दिल्ली तसेच राज्याचे सर्व प्रधान सचिव सहित नगरविकास खात्याचे प्रधान सचिव समोर अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस यांच्यामार्फत ठेवण्यात बाबतीत विरोध करण्यात आलाय. केडीएमसीने त्वरित हा ठेका रद्द करावा व रोजंदारी सफाई कामगारांची नियुक्ती करावी अशी मागणी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस युनियनच्या माध्यमातून आयुक्तांना करण्यात आली. या मोर्चाचे नेतृत्व ज्येष्ठ कामगार राष्ट्रीय नेते चरणसिंग टाक यांनी केलं.
सफाई कामगारांच्या नोकर भरतीवर या महानगरपालिकाने अनेक वर्षे कात्री लावलेली आहे. 97मध्ये मी 1250 लोकांची जी भरती केली, त्यानंतर एकही सफाई कामगारांची नवीन नोकर भरती झालेली नाही आहे. आता 97च्या नंतर लोकसंख्या जी आहे ती झपाट्याने वाढत आहे, कामाचा वेग जो आहे तो वाढत आहे, कचरा हा वाढत आहे, गटारी ही वाढत आहे, झाडलोटचं काम हा वाढत आहे, परंतु महानगरपालिका एकही कामगार नवीन पद्धतीने रोजंदारी तत्वावर घेऊ इच्छित नाही. आणि म्हणूनच त्यांनी मागच्या दाराने ठेकेदारांच्या बरोबर हात मिळवणी केली आणि आमच्या या महानगरपालिकेतील कल्याण डोंबिवली महापालिकेचे एकूण 7 प्रभाग म्हणजे 90% काम या महानगरपालिकेच्या सफाई कामगारांच्या त्यांनी ठेकेवर देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही दिलेली ही जी काय त्यांची जी रणनीती आहे, ही रणनीती आम्ही या ठिकाणी चालू देणार नाही. आवश्यकता पडली तर मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारणार आहोत. दुसरा असा की माननीय कामगार मंत्र्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं, त्यांनी एक रिमार्क केला सुनावणीच्यासाठी राज्याचे कामगार आयुक्तांच्याकडे आमची सुनावणी होणार आहे. या सर्व आयुक्तांसह सर्वांना आम्ही तिथे बोलवणार आहोत आणि त्याच्यात चर्चा काय होते, जर हा ठेका रद्द झाला नाही, आमच्या मुलांना रोजंदारी तत्वावर घेण्यात आला नाही, अस्थायी पदावर सफाई कामगारांना घेण्यात आला नाही, बाकीच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यात आल्या नाहीत, तर आम्ही यापुढे मोठ्या प्रमाणामध्ये काम बंद आंदोलन करणार आहोत. तेवढीच या ठिकाणी आपल्याला.